नमस्कार मित्र हो, स्वागत आहे आपलं सर्वांचं या रेल्वेविषयक नवीन व्हिडिओमध्ये. आतापर्यंत आपण रेल्वेच्या कामाच्या अपडेटच्या बाबतीमधले बरेचसे व्हिडिओ बघितलेले आहेत, परंतु आजच्या या व्हिडिओमध्ये आपण नवीन गोष्ट पाहणार आहोत. ही नवीन गोष्ट म्हणजे काय, तर हे रेल्वेचं जे काम आहे विविध ठिकाणचं, तर या कामासाठी लागणारं जे मटेरियल आहे खडी आणि सिमेंट, ते हे रेल्वे डिपार्टमेंट नेमकं त्याची वाहतूक कुठून करत आहे, म्हणजे कुठून आणता येते, जवळून आणता आहे की दुरून, तर त्या बाबतीत आपण आज एक प्रोजेक्ट पाहत आहोत. तर हा आहे रेल्वेचा प्रोजेक्ट. या ठिकाणी रेल्वेच्या कामासाठी लागणारं खडी, सिमेंट वगैरे जे मटेरियल आहे ते मटेरियल या ठिकाणी आपण शिरूर, बीड शिरूर या हायवेच्या जवळ असलेलं हिवरशिंगा हे गाव आहे. या हिवरशिंगा या गावाजवळ जो प्लॅन्ट आहे रेल्वे पटरीच्या बाजूला, या ठिकाणी खालून रेल्वे पटरी जाते आणि त्याच्या शेजारीच हा <clears throat> plant आहे सिमेंट आणि खडीकरणाचा. या ठिकाणाहून रेल्वेच्या रूळ बसवण्यासाठी जे लागणारं मटेरियल आहे ते मटेरियल
क्या सर वीडियो देखा है, कल से आया मैं।
या ठिकाणाहून पुरवलं जातं. क्या नाम है आपका?
नागेश्वरराव।
कहाँ से आप?
आंध्रा वाला।
आंध्र से है क्या?
हाँ।
हाँ, अब यहाँ का क्या काम करते हैं आप?
ये अभी रेल्वे का काम है, दूसरा दे दिया हमारा मालिक को।
अच्छा।
हाँ, ये सामान है, इसलिए रुका है इधर।
अच्छा अच्छा अच्छा. ये प्लांट, ये खड़ी का प्लांट है क्या?
हाँ।
खड़ी सीमेंट बनाते हैं यहाँ?
सीमेंट के मिक्स करके कंक्रीट डालने वाला।
हाँ, कंक्रीट के लिए यहाँ से बना के लेके जाते।
हाँ।
ये ऐसे बंकर में?
हाँ, ये वाला मिलर में।
हाँ, मिक्सर ये।
हाँ।
इसमें भर के लेके जाते. अच्छा, कब से चालू था यहाँ काम ये प्लांट का?
वो अभी 8 साल हो गए।
अच्छा, 8 साल से. अभी दूसरे को चलाने को दिया क्या?
दूसरा चलाने के दिए, दूसरा वाला को कर रहे हो करके वो पट्टा डाल रहे हैं नीचे से।
अच्छा अच्छा अच्छा, ठीक आहे. हे बघितलं, या बंधूंनी आपल्याला माहिती सांगितलेली आहे की 8 वर्षापासून हा प्लॅन्ट चालू आहे आणि सध्या त्यांच्या मालकाचं कॉन्ट्रॅक्ट संपलेलं असल्यामुळे त्यांनी दुसऱ्या मालकांना हे चालवण्यासाठी दिलेलं आहे. सध्या त्यांचं हे मटेरियल या ठिकाणी सर्व गाड्या वगैरे आहेत आपल्याला दिसतात. आता ते हे सर्व त्यांचं मटेरियल ते घेऊन जाणार आहेत आणि ज्यांना चालवायला दिलेलं आहे ते नवीन मालक या ठिकाणी त्यांचं स्वतःचं मटेरियल गाड्या वगैरे घेऊन येतील आणि पुन्हा हे पुरवठा करण्याचं काम या ठिकाणी चालूच राहणार आहे. अशा प्रकारे हे रेल्वेचं जे काम आहे त्यासाठी लागणारं मटेरियल हे जवळच तयार केलं जातं आणि जवळपासचे जे रेल्वे स्टेशनचे कामं आहेत, रेल्वे रुळाचे कामं आहेत, त्या ठिकाणी ही खडी, सिमेंट आणि मिक्स केलेलं कॉन्क्रीट या ठिकाणाहून घेऊन जातात.
अशा प्रकारे या रेल्वेच्या कामासाठी सर्व गोष्टी सज्ज झालेल्या आहेत आणि अहिल्यानगर बीड परळी रेल्वेचं काम लवकरात लवकरच आता पूर्ण होण्याच्या मार्गावर आहे. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार. जय हिंद, जय भारत.